veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
दुधाच्या कॅनमध्ये चक्क गुरांच्या पानवठ्यामधले पाणी. चांगले दूध मिळाले यासाठी अनेक नागरिक पिशवीतील पॅकिंगचं दूध न घेता थेट घरापर्यंत वाटप करणाऱ्या विक्रेत्यांकडून दूध घेत असतात. परंतु दूध विक्रेत्यांकडून दुधात पाणी टाकून किंवा दूध घट्ट व्हावे यासाठी पावडर टाकून भेसळ केली जात असल्याचं अनेकदा समोर आलंय. मात्र अमरावतीमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला. दूध विक्रेते चक्क दूध वाटप करताना थांबवून गुरांची पाणी पिलेल्या हौदातील पाणी दुधात टाकत असल्याचं समोर आलंय. हा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. दूध विक्रेते बाहेरून दूध घेऊन येते घरोघरी जाऊन त्याचं वाटप करत असतात. चांगलं दूध मिळावं यासाठी अनेक नागरिक पिशवीतील पॅकिंगचं दूध न घेता थेट घरापर्यंत वाटप करणाऱ्या विक्रेत्यांकडून दूध घेत असतात. परंतु हे विक्रेते देखील दुधाची वाटप करताना त्यात पाणी टाकून भेसळयुक्त दूध ग्राहकांपर्यंत पोहोचवत असल्याचा प्रकार पुन्हा एकदा समोर आलाय. अशा प्रकारामुळे लहान बालकांसोबत मोठ्यांचे देखील आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. अमरावती शहरातील MIDC परिसरातील हा धक्कादायक प्रकार असून एका मार्बल दुकानाच्या बाहेर पाण्यानं भरलेल्या हौदात गुरांनी या हौदातून पाणी पिले. याच हौदातील पाणी दूध विक्रेते दुधात मिक्स करून त्याचं वितरण करत आहेत. अर्थात जे पाणी गुरे पितात तेच पाणी दुधात मिक्स करून अमरावतीकर नागरिकांना वाटप केलं जात आहे. हा प्रकार एकानं नाही तर दोन जणांनी हौदातील पाणी दुधात मिक्स केल्याचं CCTVत दिसत आहे. याकडे अन्न व औषध प्रशासन विभाग लक्ष देणार का, असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे.